विठ्ठल नामात शक्ती आहे त्याच्या नामस्मरणानं विघ्न दूर होतात अशी प्रत्येक माऊलीची श्रद्धा पण आता या विठ्ठल नामाचा महिमा शास्त्रीयदृष्ट्या सिद्ध झाला आहे विठ्ठल या शब्दाच्या नामोच्चारानं हृदयाच्या ऊर्जेत वाढ होतोय असा दावा पुण्यातील वेदविज्ञान केंद्रानं केलाय आहे यासंबंधीचा एक प्रबंधही एशियन जर्नल ऑफ कॉम्प्लिमेंटरी अँड अल्टरनेटिव्ह मीडियानं या आंतरराष्ट्रीय नियतकालिकात प्रसिद्ध झाला आहे पाहूयात संदर्भातला एक रिपोर्ट ब्लड प्रेशर संतुलन हार्ट रेट नॉर्मल पल्स रेटही संतुलित इतकंच नाही तर इको रेशोतील रित्या वाढ हे सर्व सकारात्मक परिणाम आहेत ते दहा दिवस सलग नऊ मिनिट शांत बसून विठ्ठल नामस्मरणाचे पुण्यातील वेद विज्ञान केंद्र आणि द इनामदार हार्ट क्लिनिक यांनी हे सिद्ध केलंय विठ्ठल नामात काय शक्ती आहे हे पुण्यातल्या या गटानं समोर आणलंय डॉक्टरांच्या या गटानं तीस लोकांचं सर्वेक्षण केलं या सर्वेक्षणात सर्वांना सलग दहा दिवस केवळ नऊ मिनिटं विठ्ठल हा शब्द उच्चारायला सांगितला फक्त तो मनापासून उच्चारला जावा इतकीच विठ्ठल नावाचा हृदयावर काय परिणाम होतो हे या गटानं मोजलं आणि आश्चर्य म्हणजे विठ्ठल नामस्मरणानं हृदयाच्या ऊर्जेत वाढ झाल्याचं चाचण्यांमध्ये सिद्ध झालं आम्ही तीस रुग्ण घेतले आणि त्यांना त्यांचे काही मेडिकलचे तपास हृदयाशी निगडीत जे जे तपास आहेत ते सगळे आधी केले त्यानंतर त्यांना नऊ ते दहा मिनटं विठ्ठलाचं नामस्मरण करण्याला सांगितलं ते, ते केल्यानंतर परत त्यांचा ई सी जी ब्लड प्रेशर क्लिनिकल एको एकोकार्डिओग्रॅम त्यानंतर बायोस्कॅन वगैरे हे सर्व तपास केले आणि त्याचा संबंध अॅनालिसिस केल्यानंतर असं लक्षात आलं की ह्या विठ्ठल नामाच्या नामस्मरणामुळे हृदयाची क्रिया सुधारते त्यांचं प्रेशर कमी होतं हृदयाचे जे ठोके किंवा नाडी जी जाल, जलद जा, होती ज्या लोकांची ती सुद्धा कमी आलेली होती विठ्ठल नामस्मरणाच्या स्पंदनांचा अर्थात स्वरशास्त्राचा अभ्यासही यावेळी करण्यात आला विठ्ठल नामाचा उच्चार करताना ठ वर येणारा जोर कसा थेट हृदयावर परिणाम करतो हे समोर आलं दोन महाप्राण आणि दोन अल्प प्राण शब्द असल्यानं अनाहूत चक्रावर म्हणजेच हृदयावर या नामस्मरणाचा कसा परिणाम होतो हे देखील समोर आलं अनेक डॉक्टरांशी चर्चा केल्यानंतर असं निदर्शनास येतं की वारकरी संप्रदायामध्ये त्यांची जाण्याची कॅपॅसिटी नसते चालण्याची प पर परिस्थिती नसते दोनशे पन्नास किलोमीटर अंतर अठरा दिवसामध्ये पूर्ण करायचं असतं ते मेडिकली ते फिट नसतात जायला परंतु ते जाऊन येतात परत डॉक्टरांना भेटतात आणि डॉक्टरांनाही आश्चर्य वाटतं तसंच डॉक्टर इनामदारांशी पण त्यांच्याशी चर्चा केल्यानंतर त्यांनाही असंच जाणवलं की हे पेशंट नाही म्हणून सांगतोय तरी जातात आणि व्यवस्थित परत येतात चैतन्य घेऊन तर ही खरी त्याच्या मागची प्रेरणा होती वारीची परंपरा अनेक पिढ्यांपासून महाराष्ट्रातल्या घराघरात आहे विठ्ठलाच्या नामस्मरणानं ना वारीची ही कठीण वाट कधी सरून जाते याची जाणीव वारकऱ्यांना होत नाही मात्र ती का होत नाही याचं खरं उत्तर नामस्मरणातल्या स्पंदनांमध्ये आहे आणि आता संशोधनानंही ते सिद्ध झालंय धर्मशास्त्र आणि वैद्यकीय शास्त्राची शास्त्रा ही एक वेगळी सांगडच म्हणावी लागेल स्नेहा कांबळे साम टीव्ही पुणे